दिलं पाकिट की बदल जाकीट असा त्यांचा विषय आहे. जाऊ दे जरा, त्यांचा विषय आपण बाजूला सोडून देऊ आणि थोडंसं आपण विकासाच्या आणि राज्याच्या मुद्द्यांच्या बद्दल बोलू. त्यांनी इथे बोलताना पुढचा एक मुद्दा मांडला की उद्धव ठाकरे साहेब हे घराच्या बाहेर पडू शकले नाहीत कारण कोरोना होता. मला सांगा की अरे अडीच वर्षामध्ये अडीच दिवस मंत्रालयात जाणारा मुख्यमंत्री, हे आम्ही म्हणतोय का? तुमच्या महाविकास आघाडीचे जनक पवार साहेबांनी पुस्तकात लिहून ठेवलं. तुम्ही काय म्हणता? कोविड होता म्हणून मुख्यमंत्री घराच्या बाहेर पडले नाही. मला तुम्ही उत्तर द्या माझ्या भावांनो आणि बहिणींनो, कोविड होता तरी पोलीस घरात बसले होते का? कोविड होता तर डॉक्टर घरात बसले होते का? कोविड होता शेतकरी घरात बसला होता का? कोविड होता सफाई कर्मचारी घरात बसले होते का? लोक लढत होती ना. कोविड होता आपले किशोर आप्पा घरात बसले होते का? कोविड होता एकनाथ शिंदे साहेब घरात बसले होते का? मग विचार करा, एक छोटं हॉस्पिटल आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये कोविडच्या काळात बारा पेशंट ऍडमिट आहेत. मग समजा बारा पेशंट ऍडमिट असलेल्या दवाखान्याच्या डॉक्टरनं कोविड आहे म्हणून स्वतः घरात बसून घर कोंबडा झाला तर चालेल का? चालेल का? बारा पेशंटना मरायला सोडलं तर चालेल का? जर मग बारा पेशंटची जबाबदारी असणाऱ्या डॉक्टरनी घरात बसलेलं चालत नाही तर बारा कोटी जनतेची जबाबदारी असलेला मुख्यमंत्री घरात बसून कसं चालणार? अरे घरात फक्त घर कोंबडे बसतात. शिवसेनेचे ठाण्या वाघ कोविड मध्ये सुद्धा लढत होते आणि ते एकनाथ शिंदे साहेब होते आणि आमचे किशोर आप्पा पाटील होते. काय काम होतं मुख्यमंत्र्यांचं? फेसबुकवर यायचं आणि कोमट पाणी प्या, मास्क घाला, हात धुवा, हे मुख्यमंत्र्यांचं काम असतं. अहो तुमचे उद्धव साहेब आम्हाला फेसबुक लाईव्ह शिवाय कुठंच नाही दिसले. तुमचे उद्धव साहेब आम्हाला फेसबुक लाईव्ह शिवाय कुठंच नाही दिसले, पण आमचे एकनाथ शिंदे साहेब एक दिवस सुद्धा घरात नाही बसले. हे आमच्या मुख्यमंत्र्यांची कामगिरी आहे. आज खरं तर वाईट वाटतंय की जे उद्धव ठाकरे स्वतःला कुटुंब प्रमुख म्हणवतात ना, त्यांनी स्वतःच्या सख्या भावाला घराच्या बाहेर काढलं. दुसरा भाऊ मेल्यानंतर त्या विधवा भाऊजाईला घराच्या बाहेर काढलं. राजसाहेब ठाकरे जे खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचा वारसा पुढे नेऊ शकत होते, त्यांना पक्षाच्या बाहेर काढलं.
अरे तुम्हाला तुमचं घर सांभाळता आलं नाही, तुम्ही तुमच्या घरात आग लावली म्हणून तुम्ही आरो तात्यांच्या घरात सुद्धा आग लावली. म्हणजे ही मशाल फक्त घर पेटवण्याचं काम करणार आहे का? ही मशाल बहिणीला भावाच्या विरोधात उभी करणार आहे का? एका बाजूला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब एक भावानं अडीच कोटी बहिणींना बहीण मानलं आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे एका बहिणीला भावाच्या विरोधामध्ये उभे करतात. तुम्हीच विचार करा, तुम्ही कुणाच्या पाठीमागे थांबणार आहात. अहो, आमचे वंदनीय आरो तात्या जेव्हा मुंबईला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते, दुर्धर आजाराने ग्रस्त होते, तेव्हा उद्धव ठाकरेंना स्वतः भेटून तर सोडा, पण फोन करून सुद्धा त्यांची चौकशी करू वाटली नाही. तात्यांच्या निधनानंतर सुद्धा ठाकरे परिवारातलं एक जण सुद्धा अंत्ययात्रेमध्ये सामील होऊ वाटलं नाही. आणि आज त्यांना आरो तात्यांचा वारसा फक्त निवडणुकीसाठी आठवतो. वैशालीताई, आपण सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आला. अहो मला सांगा, ज्यावेळेस पंधरा वीस वर्षापूर्वी आरो तात्यांनी आमच्या किशोर अप्पांना सांगितलं की तुझी पोलिसांची नोकरी सोडून दे आणि माझं राजकारण, माझा वारसा सांभाळ. अरे आपलं लेकरं, आपली मुलं बाळं, आपली बायको, आपला संसार कशाचाही विचार न करता आपल्या काकांच्या शब्दाखातर पोलिसाच्या नोकरीचा, सरकारी नोकरीचा राजीनामा पत्रावळीसारखा फेकून देणारा किशोर अप्पा तुम्हाला का बरं वैशुताई आठवत नाही? ज्या वेळेला किशोर अप्पा आरो तात्यांच्या निवडणुकीसाठी प्रचार करत होते तेव्हा वैशुताई कुठे होत्या? जेव्हा किशोर अप्पा दिवस रात्र आरो तात्यांचा कारभार सांभाळण्यासाठी झटत होते तेव्हा वैशुताई कुठे होत्या? जेव्हा किशोर अप्पांनी दहा वर्ष आरो तात्यांचा वारसा पुढे नेत साताऱ्यातल्या जनतेची सेवा केली तेव्हा वैशुताई कुठे होत्या? वैशुताईंना कुणीतरी आमदारकीचं चॉकलेट दिलं आणि ताई आमदारकीच्या चॉकलेट पुढं तुम्ही बहीण भावाचं नातं विसरला. अहो आमच्या आप्पाचं मन एवढं मोठं आहे, आम्ही व्हिडिओ बघितला की मागच्या वर्षी ताई तुम्ही तुमच्या रक्ताच्या भावाला राखी नाही बांधली पण रस्त्यावर मंडप टाकला, कार्यकर्त्यांना रांगा लावून राखी बांधत होता. अरे आमच्या किशोर अप्पाचं मन एवढं मोठं आहे ताई की माझी बहीण कशीही असली तरी माझी बहीण आहे, कार्यकर्त्यांसारखं रांगेत उभं राहून आप्पांनी वैशुताईकडनं राखी बांधून घेतली. कारण ताई तुम्ही विसरला तरी भावाच्या नात्याला आप्पा कधी विसरणार नाही. ताई तुम्ही प्रत्येक वेळेला म्हणता त्याच उद्धव साहेबांच्या सारखं की माझ्या बापाचा नाव लावू नका, माझ्या बापाचा फोटो लावू नका. अरे ताई तुमच्या अशा बोलण्यामुळं आप्पांनी तात्यांचा फोटो लावणं बंद केलं. तुम्ही तात्यांचा बॅनरवरचा फोटो सुद्धा आप्पांकडनं काढून घेतला. तात्यांच्या आत्म्याला काय वाटत असेल? पण ताई वैशुताई तुम्ही तात्यांचा कार्यक्रमातला फोटो काढून घेतला हो, पण हनुमानानं छाती फाडल्यावर जसं हृदयात राम दिसतो ना, तसं आमच्या किशोर अप्पांच्या हृदयात आरो तात्या आहेत. तो हृदयातला तात्या तुम्ही कसा चोरून नेणार कसा हिसकावणार आहात वैशुताई? आत येताना एक शेतकरी मला भेटले आणि मी शेतकऱ्यांना म्हणलं की बाबा म्हणे तुम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी आणि ते निवडणुकीला थांबले. ते म्हणले नाही बाबा मला तर कोणच नाही. मी म्हटलं नाही हो, सध्याच्या पाचोऱ्याच्या निवडणुकीत एक शेतकरी पुत्र थांबला आहे आणि एक कृषी कन्या थांबली आहे, ती तुमचीच आहेत ना. तर पाचोऱ्याचा शेतकरी म्हणतो की हा शेतकरी पुत्र पण बोगस आहे, तो नव्या तर भीम तो खिलाफ सारी दुनिया थी, जात धर्म के नाम पर चलने वाली यह गद्दारी थी, लेकिन दुश्मन भीम जी का कुछ ना बिगाड़ सके, क्योंकि कलम मेरे बाबा साहब की तलवार से भारी थी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ आहे. अरे अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ आहे आणि जा कुणापुढेच वाकत नाही, आमची शिवसैनिकांची जात आहे. आज ज्यांचा स्मृती दिन आहे त्या हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंना मानाचा मुजरा करते. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पुढे नतमस्तक होते. मंचावर विराजमान सर्व मान्यवर, आताच जे आपल्याला मार्गदर्शन करून गेले ते आपणा सर्वांचे लाडके भाऊ माननीय किशोर आप्पा पाटील, उपस्थित माझ्या सर्व भावांनो आणि मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनो, सगळ्यांना मानाचा जय महाराष्ट्र. मुंबईवरनं जरी आलेली असली तरी मूळ सोलापूरची आहे आणि आज या ठिकाणी मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की सोलापूरच्या एका झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकीला, एका मागासवर्गीय समाजाच्या मुलीला, जिचं घर आज सुद्धा पत्र्याचं आहे आणि आज सुद्धा गळतं, जिच्या बापानं कधी हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम केलं, जिच्या आईनं कधी मंगल कार्यालयामध्ये उष्टी ताटं उचलण्याचं काम केलं, पण आपल्या शिक्षणाने जी मुलगी डॉक्टर झाली, पीएचडी झाली, त्या माझ्यासारख्या गरीबाच्या लेकीला शिवसेनेची स्टार प्रचारक एकनाथजी शिंदे साहेबांनी बनवलं. असा हा लाडका भाऊ आम्हाला मिळाला, हे आमचं नशीब आहे. खरं तर तुमच्याकडे येण्याची खूप दिवसापासून वाट बघत होते आणि त्याला कारण ठरली ती तीन चार दिवसापूर्वी झालेली सभा. आणि मला खरं तर आश्चर्यच वाटतं आमच्या वैशुताईंचं की अहो वैशुताई, तुम्ही आप्पांच्या विरोधात प्रचाराला बोलवून बोलवून कुणाला बोलवलं?
किंवा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची नक्कल करणारी बाई, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना थेरडा म्हणणारी बाई, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीची हाई बसली बाप बसत नाही का कधी असं म्हणून चेष्टा करणारी बाई, प्रभू श्रीरामांना शबरीनं उष्टी बोरं दिली तर रामराव कुछ हुआ के नहीं तुमने हमको देखा असं प्रभू रामाबद्दल आणि माता शबरीबद्दल बोलणारी बाई, तिला जर तुम्ही तुमच्या प्रचाराला बोलवत असाल तर वैशू अक्का तुमचं डिपॉझिट जप्त झालंय हे आता पाचोऱ्याच्या लोकांनी ठरवून टाकलं. एक महिला म्हणून मला त्या ठिकाणी खूप वाईट वाटलं, कारण इथं जी आमची लाडकी लेक इथं बसलेली आहे प्रियांका ताई, मला सांगा या लेकीचं काय चुकलं? आपल्या बापाबद्दल बोलताना जर या लेकराच्या डोळ्यात पाणी आलं तर या लेकीचं काय चुकलं? म्हणजे जर शरद पवार साहेबांच्या बद्दल बोलताना सुप्रियाताईंच्या डोळ्यात पाणी आलं की बातमी होते, कारण मोठ्या बापाच्या पोरी. सोनिया गांधी बद्दल बोलताना जर प्रियांका गांधीच्या डोळ्यात पाणी आलं तर बातमी होते, कारण मोठ्या बापाच्या पोरी. आणि आमच्या जर किशोर अप्पांच्या बद्दल बोलताना आमच्या प्रियांका ताईंच्या डोळ्यात आपल्या बापाचा संघर्ष आठवून जर पाणी आलं तर त्याची चेष्टा होते, त्याची मिमिक्री होते, त्याची नक्कल होते. बर ठीक आहे, चला ते नक्कलच करू शकतात, कारण नक्कल करायला अक्कल अजिबात लागत नाही. बरं, पण बाहेरनं आलेली एखादी बाई जर आपल्या घरातल्या मुलीची नक्कल करत असेल तर मला वाईट वाटतं वैशाली ताईंच्या बद्दल. वैशाली ताई, अहो हे लेकरू तुमच्या मांडीवर खेळलं असेल ना लहानपणी. वैशाली ताई, या लेकरानं तुम्हाला आत्या आत्या म्हणून हाक मारली असेल ना हो. वैशाली ताई, लहानपणी हे लेकरू तुमच्या पुढे मागं फिरलं असेल ना हो. मग या लेकराच्या रडण्याची चेष्टा करून नक्कल करत असताना आमच्या वैशाली ताई फिरी फिरी हसत होत्या ना, याचं मला जास्त दुःख वाटतंय. त्याच्या बाई येऊन बोलून गेला नाही ते की काय धंदा लावलाय. मला त्यांना विचारायचंय की होय, प्रियांका ताईंच्या डोळ्यात आपल्या बापाबद्दल बोलताना पाणी आलं, त्याला जर तुम्ही काय धंदा आहे असा प्रश्न विचारणार असाल तर पत्रा चाळीमधले पैसे खाऊन जेलमध्ये गेलेला संजय राऊत सुटून आला, तो काय तुमचा बाप होता का भाऊ होता? तो संजय राऊत जेलमधनं सुटल्यानंतर मीडियाचे दहा कॅमेरे बोलवून, हंबरडा फोडून, छाती पिटून तुम्ही रडत होता, तो काय धंदा होता? आम्ही तर आमच्याच बापासाठी रडतोय. आता तुम्ही कुणाकुणासाठी रडताय तो तुम्हीच विचार करा. त्यांच्याबद्दल बोलून मला काय जास्त वेळ वाया घालवायचा नाही. स्वागत करायचंय का त्यांचं? करा ना.
या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे विधानसभा निरीक्षक माननीय गांधीनगर महापालिकेचे उपमहापौर माननीय गोल साहेब यांचं आगमन झालेलं आहे. मी त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. ताईंना विनंती करतो, कृपया कंटिन्यू करावं.
बघा, महिलांना जर कोणी कमजोर समजत असेल ना तर त्यांना मला इशारा द्यायचा आहे की रावण खूप सामर्थ्यवान होता, पण सीतेची चेष्टा केली, रावणाची सोन्याची लंका जळून खाक झाली. कौरव शंभर होते, पण द्रौपदीच्या अश्रूंची चेष्टा केली आणि शंभरच्या शंभर कौरव मारले गेले. आज जर एका प्रियंका ताईच्या, एका लेकीच्या डोळ्यातल्या अश्रूंची चेष्टा होत असेल ना तर तुमची ही लंका जळल्याशिवाय राहणार नाही. आणि ते काय आप्पान गप्पान असलं काय काय बोलून गेला, त्यांना मला एवढंच सांगायचंय की बेचाऱ्यांचं ठीक आहे हो, आमच्या सुषमाताईंचं कसं आहे, जिधर राशन उधर भाषण. अहो काही दिवसापूर्वी त्या उद्धव साहेबांना शिव्या देत होत्या, काही दिवसापूर्वी त्या ठाकरे साहेबांना म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना शिव्या देत होत्या, काही दिवसापूर्वी त्या आदित्य ठाकरेंना शिव्या देत होत्या. दिलं पाकिट की बदल जाकीट असा त्यांचा विषय आहे. जाऊ दे जरा त्यांचा विषय आपण बाजूला सोडून देऊ आणि थोडंसं आपण विकासाच्या आणि राज्याच्या मुद्द्यांच्या बद्दल बोलू.